सिंहगड. सिंहगडाचे मूळ नाव कोंढाणा होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार आणि बालमित्र सुभेदार तानाजी मालुसरे यांनी त्यांच्या मावळ्यांसोबत हा किल्ला एका चढाईदरम्यान जिंकला. या लढाईत तानाजींना वीरमरण आले. आपल्या प्राणांचे बलिदान देऊन हा किल्ला जिंकल्यामुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले आणि तेव्हापासून कोंढाणा किल्ला सिंहगड म्हणून ओळखला जाऊ लागला.
नमस्कार पब्लिक, मी निशिकांत खैरनार पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली बऱ्याच दिवसाची इच्छा होती सिंहगड किल्ला करायची. तुम्हाला टायटल आणि थंबनेलने समजलंच असेल की आज आपण सिंहगड किल्ल्यावर आलो आहेत.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला सिंहगड हा किल्ला ऐतिहासिक महत्त्व आणि स्थापत्यकलेसाठी ओळखला जाणारा हा प्राचीन किल्ला आहे.
तर पार्किंगपासून थोडं पुढे आल्यावरच आपल्याला पायरी मार्ग मिळतो, तिथून आपल्याला सिंहगड किल्ल्यावर जायला म्हणजे ट्रेकला सुरुवात करावी लागते. तर आत्ताच आपण सिंहगड किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच पुणे प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहेत. तर आत्ता इथे जो दरवाजा बघितला तो पुणे दरवाजा एक आणि हा पुणे दरवाजा दोन. पुणे दरवाजा एककडनं आल्यावर इकडे गडाकडे पुणे दरवाजा दोनकडे एक रस्ता जातो आणि एक रस्ता इकडे जातो. तर आधी आपण इकडे जाऊन बघूया.
सिंहगड हा किल्ला अनेक लढायांचा साक्षीदार आहे. सिंहगड या नावाचा शाब्दिक अर्थ सिंहाचा किल्ला असा होतो, जो त्याची ताकद आणि तेज दर्शवतो. सिंहगड हा किल्ला साधारणतः दोन हजार वर्षे जुना असल्याचे आढळते. चौदाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत या किल्ल्यावर नागनाईक हे कोळी राजा होते.
सह्याद्रीत भटकंती करत असताना आपल्याला एक गोष्ट खूप अशी छान दिसते, ती म्हणजे दाखवतो मी तुम्हाला. पाठीमागे तुम्ही बघू शकता दूरपर्यंत पसरलेली आपली सह्याद्री. तर सिंहगडावर ही खाली पार्किंगची सोय आणि हा वाला जो कडा जो आपल्याला स्टार्टिंगला दिसतो, तर इकडे आपल्याला बुरुजांचे काही समूह बघायला मिळतात. आणि अजून एक, तर आजच्या ब्लॉगमध्ये आज आपल्यासोबत अजून कोणीतरी आहे.
हॅलो,
इंट्रोडक्शनची गरज नाही आहे, सगळ्यांनाच माहिती आहे कोण आहे असं.
तरी सांग.
<laughs> Ashwini the explorer, माझी मोठी बहीण. ओके, तर आताच आपण इकडून ते टाक्या बुरुजांचा समूह बघून आलो. तिकडे पुणे दरवाजा एक, हा पुणे दरवाजा दोन आणि इथं आपल्याला काही टाक्यांचे समूह लागतात. हे एक आहे, तिकडं एक आहे. तर हे एक पाण्याचं टाक आहे ज्यातलं पाणी ॲज युजल पिण्यासारखं नाही आहे. आणि इथे पण लोकांनी केलेली घाण.
तर जसे आपण पुणे दरवाजे दोनकडनं वर येतो तसं आपल्याला हा गडाचा तिसरा दरवाजा लागतो. आता या गडाच्या दरवाजाला जर नीट बघितलं तर इथे काही नक्षीकाम दिसत आहे, मध्ये कमल पुष्प. तिसरा प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आल्यावरच आपल्याला पहारेकऱ्यांच्या दोन देवड्या लागतात, या साईडला एक आणि या साईडला एक, आणि रस्ता आपल्याला वरती सिंहगड किल्ल्याकडे जायला मिळतो. तिसऱ्या दरवाजाकडून वर आल्यावर आपल्याला दोन रस्ते लागतात, एक इकडे जातो आणि एक वाला इकडे. तर हा एक इकडे रस्ता जातो आणि एक इकडे. तिकडे तोफखाना आहे, आधी आपण तो बघूया. तर जसं तुम्हाला दाखवलं तो रस्ता, तर ह्या तोफखान्यात आपण येऊन पोहोचतो. तर ह्या तोफखान्यात आपण येऊन पोहोचतो. तोफखान्याची रचना अतिशय सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, आणि चांगल्या अशा स्थितीत आहे अजून. तर सिंहगड किल्ल्यावर आलोय आणि एक गोष्ट चांगलीशी लक्षात आली, चांगली नाही म्हणता येणार, दुर्दैव म्हणावं लागेल, की ज्या किल्ल्यावर पर्यटन असलं ना त्या किल्ल्याला आहे ना खूप जास्त प्रमाणात घाणीला सामोरं जावं लागतं. जसं तुम्ही माझा मागचा ब्लॉग बघितला किल्ले बिष्टाचा, ज्या किल्ल्यावर थोडं पण पर्यटन नाही, खूप कमी प्रमाणात आहे. आम्ही पूर्ण किल्ला फिरलो, दोन तास किल्ल्यावर होतो, तर किल्ल्यावर एक घाणीचा कचरा सुद्धा दिसला नाही. पण ज्या किल्ल्यावर पर्यटन वाढतं त्या किल्ल्यावर घाणीचं साम्राज्य वाढत जातं आणि ही वस्तुस्थिती आहे. इकडून वर आल्यावर आपण इकडे आधी जो तोफखाना आहे तो बघून आलो आणि वर आल्यावर इकडे आपल्याला घोड्याची पागा दिसते. तर आपण जसे पुणे दरवाजाकडून बघून येतो तसे आपल्याला इथे घोड्याची पागा दिसते. म्हणजे नाव तिला घोड्याची पागा आहे, पण ॲक्च्युअलमध्ये ते खामटाका आहे. ही जी काही वास्तू दिसते तिला घोड्याची पागा असे म्हणतात. जर हिचं बांधकाम बघितलं तर हे सिंहगड किल्ला अस्तित्वात येण्याच्या आधीपासून आहे. असं जे आपण आतमध्ये येतो तेव्हाच तिथे एक बोर्ड लागतो, त्या बोर्डवर असं लिहिलं की घोड्याची पागा नसून खामटाका आहे. आणि टाक्यातलं पाणी आणि बाहेरचं पाणी एकत्रित होऊ नये म्हणून इथं असे कठडे पण बांधले गेलेले आहेत. मी आपल्याला अशा ज्या गुहा आहेत म्हणजेच खामटाके आपल्याला बरेच किल्ल्यावर आढळून येतात, जसे की लोहगड, तिथं पण घोड्याची पागा म्हणूनच आहे. आणि इथं आपल्याला काही पाण्याचे टाके दिसतात, तर हे एक टाका आहे आणि इकडे काही पाण्याचे टाके आहेत, इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि हे एक आहे. जसे आपण ते घोड्याच्या पागाकडनं येतो तसेच आपल्याला इथे बोर्ड दिसतो. इकडे राजाराम महाराजांची समाधी आणि टिळक निवास आहे आणि वरती कल्याण दरवाजा वगैरे. जसे आपण इकडून येतो राजाराम महाराजांची समाधी आणि टिळक निवासाकडे जायला, तर इथे आपल्याला एक विहीर लागते. अशी विशिष्ट पूर्ण रचना केलेली महादेवाच्या पिंडीसारखी आणि इथे खाली पायऱ्या आहेत पाणी घ्यायला विहिरीत.
तर फायनली आपण टिळकांच्या निवासस्थानाकडे पोहोचलेलो आहेत. हे टिळकांचं निवासस्थान. तर आत्ताच आपण तिकडे टिळकांचं निवासस्थान बघून इकडं राजाराम महाराजांची जी स्मारक आहे, त्यांची जी समाधी आहे ती बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर आपण असे आत्ता असे रस्त्याने आलो, जसं तुम्हाला दाखवलं की टिळक निवासापासून राजाराम महाराजांच्या समाधीकडे येण्याचा हा रस्ता आहे आणि ही श्री छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. तर ही श्री छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आणि त्याच पाठीमागे आपल्याला एक वाड्याचा अवशेष बघायला भेटतं. तर जे छत्रपती राजाराम महाराज होते त्यांच्या समाधीची पूजा करणारे जे वंश परंपरागत मानकरी होते सरदार हरजी ढमढेरे यांचे हे निवासस्थान होते. आता आपण कलावंतीन बुरुजाजवळ पोहोचलेलो आहे. आत्ताच आपण कलावंतीन बुरुज बघितला आणि आत्ता आपण जी झुंजार माची आहे ती तरी माची बघायला जाणार आहोत. जसे आपण कलावंतीन बुरुजाकडनं झुंजार माचीकडे जातो तर इथे आपल्याला जो बुरुज दिसतो हवाला तो थोडासा खालच्या साईडला, इथे एवढे लोक येत नाही कारण तो असा म्हणजे ढासळलेल्या टाईपचा आहे, थोडासा तकलदी म्हणतो आपण तसा, की ढासळण्याची शक्यता जास्त असल्यामुळे. तर त्या बुरुजावर इथे पाटी पण लावली, I think त्याच्यावर तेच लिहिलेलं आहे की ढासळण्याच्या याच्यात आहे असं. जसं आपण तिकडून कलावंतीन बुरुज बघितला, त्यानंतर तो एक ढासळलेला बुरुज बघितला आणि आपण इकडे झुंजार माचीकडे चाललो होतो. तर इथे आपल्याला कल्याण दरवाजा बघायला मिळतो. आपण आता कल्याण दरवाजाकडे चाललोय. तर इकडे कल्याण दरवाजा आहे ज्याचं आता काम चालू आहे जसे, त्यामुळे तिकडे एंट्री तर नाही आहे. कल्याण दरवाजाचं काम चालू आहे, तिकडे एंट्री नाही आहे. कलावंतीन बुरुजावरनं आपण आलो आहेत झुंजार माचीवर. तर आता आपण झुंजार माचीवर पोहोचलेलो आहे, म्हणजे झुंजार बुरुज. तर आत्ताच आपण झुंजार माची बघितली, म्हणजे झुंजार बुरुज बघितलो. आपण आत्ताच कल्याण दरवाजा आणि झुंजार बुरुज बघून आलोय. बघून आल्यानंतर इथं आपल्याला देव टाके लागते पाण्याचे आणि त्याच्याच वरच्या साईडला म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेलं मारुतीचं मंदिर आहे. आत्ताच आपण देवटाकी वगैरे बघून आलो आणि इथे आपल्याला हत्ती टाकी बघायला मिळते. खूप विस्तृत असे टाके आहे पाण्याचे, बघू शकता. आणि त्याच्याच बाजूला अमृतेश्वर भैरव मंदिर आहे, आता आपण ते बघायला जाऊ.
आत्ताच जे आपण अमृतेश्वर भैरव मंदिर बघितलं त्याच्या पाठीमागच्या बाजूस नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ आहे, म्हणजे त्यांचं स्मारक आहे. आता आपण ते बघायला जाऊया.
सिंहगड किल्ल्याच्या चौबाजूने खड्या उताराची नैसर्गिक तटबंदी आहे. सरळ सरळ युद्ध करून हा किल्ला घ्यायचे असते तर मराठ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागले असते. म्हणून तानाजींनी किल्ल्या चढाईची सर्वात कठीण बाजू निवडली. ही कड्याची बाजू असल्याने या जागेवर फारसे सैनिक तैनात नव्हते. आजही ही जागा तानाजी कडा म्हणून ओळखली जाते. तानाजी व काही मावळे हा नव्वद अंशाचा कडा चढून गेले. वर पोचल्यावर तानाजींचे मावळे व मुघल सेनेत जोरदार लढाई सुरू झाली. तानाजी आणि उदयभान राठोड यांच्यात युद्ध झाले. लढता लढता तानाजींची ढाल तुटली, तरीही डोक्यावरचा शेला हाताला गुंडाळून तानाजी लढत होते. काही वेळानंतर मराठ्यांची सरशी होत होती. तेवढ्यात जखमी तानाजी उदयभानकडून ठार झाले. परंतु जखमी उदयभानही फार वेळ वाचू शकला नाही. तानाजींना पडलेले पाहून लढाईचे उपसेनानी सूर्याजींनी सूत्रे ताब्यात घेतली आणि या लढाईत तानाजी मालुसरेंना वीरमरण आल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला असे वाक्य उच्चारले आणि तेव्हापासूनच कोंढाणा हा किल्ला सिंहगड म्हणून ओळखला जाऊ लागला.
इकडे समाधी आहे आणि समाधीच्या पुढेच आपल्याला कोंढाणेश्वर महादेव मंदिर बघायला मिळतं. तर आपण वर जाऊया. मॅडम लागली पळायला. थोडा एक सीन झाला होता परवाच्या दिवशी रात्री, थोडा वेळ जागा होतो, असं थकल्या थकल्यासारखं वाटतंय. किल्ला करायचं मन नव्हतं पण चांगलं यावं लागलं मला. तर आपण आता कोंढाणेश्वर महा जे कोंढाणेश्वर मंदिर आहे तिथे पोहोचलेलो आहेत. मंदिर इकडे पाठी राहिलं. मंदिराच्या समोर आपल्याला एक दीपमाळ बघायला मिळते. हळू हळू हळू. तर अशा प्रकारे आपली सिंहगडाची संपूर्ण भ्रमंती करून झालेली आहे. बघितला पूर्ण किल्ला, खूप छान असा किल्ला आहे. पुण्यापासून जर जा आलात तर तुम्हाला हार्डली दोन ते तीन तासाची ट्रेक आहे, डायरेक्ट वर वानतळापर्यंत गाडी आणली तर. तर आज आपल्यासोबत आपली बहीण होती, जसं तुम्हाला पहिले सांगितलं. तिला विचारू की किल्ला तुम्हाला कसा वाटला असेल. तर काही वाटलं तुला असं काही नवीन किल्ल्यात?
फार सुंदर वाटला. आ- आताच आम्ही शिवनेरी केला होता जुन्नरमध्ये, तर तोही आणि हाही सिमिलर वाटले आम्हाला. आणि इथे फक्त गर्दी जास्त आहे, पण आम्ही जिथे जिथे गेलो म्हणजे अशा ज्या जागी जिथे गर्दी नव्हती त्या जागेवर जाऊन एकदम भारी फील झालं. तुम्ही या सिंहगडावर अं, कचरा नाही करण्याचा, सौम्य कपडे असे माफक द- असे छानसे कपडे घालून या.
छानसे कपडे म्हणजे अंगभर कपडे घालून येण्याचा प्रयत्न करा, कारण बरेच असे पर्यटक बघितले जे खूप तोडक्या कपड्यांवर आलेले आहेत. ज्या ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी आपल्या मावळ्यांनी, आपल्या महाराजांनी पराक्रम घातले, आपले जीवाची म्हणजे प्राणांची आहुती दिलेली आहे, आपल्या त्यांच्या रक्तांनी, मावळ्यांच्या रक्तांनी पावन झालेले गडकिल्ले, त्या ठिकाणी असले काही प्रकार करणं हे चुकीचं वाटतं.
एवढंच, बाकी काही नाही सांगायचं. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.
जय शिवराय.